मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की भारतात आणि महाराष्ट्रात एकूण लेणी किती आहेत आणि लेणी निर्माण का करण्यात आलं. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की भारतात संपूर्ण लेणींना Pandav leni का म्हणतात. तर मित्रांनो, जय भीम सर्वांना. मी DASTURKHUDDA आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, भारतातल्या संपूर्ण लेणीला Pandav leni का म्हणतात याच्या मागे एक आख्यायिका आहे. आख्यायिका अशी आहे की पांडव आले आणि एका रात्रीमध्ये संपूर्ण लेणीचं निर्माण त्यांनी केलं. तर मित्रांनो, जर पांडव आले असते आणि त्यांनी लेणी निर्माण केली असती तर पांडव हे बौद्ध होते. कारण की जर बघायला गेलं तर संपूर्ण लेणी जर आपण बघितल्या, भारतातल्या बहुतांश लेण्या या बौद्ध लेणी आहेत. म्हणजे हिंदू लेणी आणि जैन लेणी आपल्याला अतिशय कमी प्रमाणात दिसतात. तर मित्रांनो, आता हे Pandav leni का म्हटलं जातं, आपण याच्या मागे जर बघायचं झालं तर जी आख्यायिका आहे ते आपण समजून घेऊ. आणि लेणी निर्माण करण्यासाठी एक रात्रीमध्ये लेणी निर्माण होत नाही. आपण आपलं घर जरी बांधायला घेतलं चांगलं घर तर त्याला साधारण एक दोन वर्ष आरामशीर लागतात. आता हे लेणी निर्माण कार्य जे झालेलं आहे ते इसवी सन पूर्व दुसरं शतक ते इसवी सन पाचवं शतक म्हणजे तब्बल सातशे वर्षांचा जो काही कार्यकाळ आहे या सातशे वर्षांच्या कार्यकाळामध्ये या संपूर्ण लेणीचं निर्माण झालेलं आहे. आणि हे लेणी निर्माण कोणी केलंय हे आपल्याला जर बघायचं असेल तर या संपूर्ण लेणींवर जे काही शिलालेख आहेत, मग जे काही अशोककालीन धम्मलिपी असेल, सातवाहनकालीन धम्मलिपी असेल, त्याच्यामध्ये ज्या ज्या माणसांनी या लेणीसाठी जे काही धम्मदान दिलेलं आहे त्या धम्मदानातून लेणीचं निर्माण केलं गेलेलं आहे. आता लेणी निर्माण करण्यासाठी अनेक राजे, महाराण्या, त्यांचे सेवक म्हणजे आणि नगरातले जवळपास समाजातला एक प्रत्येक व्यक्ती ज्याने धम्मदान दिलेलं आहे आणि या धम्मदानातून लेणीचं निर्माण केले गेले. आपण त्रिरश्मी बुद्ध लेणीला जर बघितलं तर अक्षरशः मच्छीमाराने सुद्धा बुद्ध लेणीला धम्मदान दिलेलं आहे आणि त्याच्या धम्मदानातून लेणीचं निर्माण केले गेलेलं आहे. तर आता लेणीला Pandav leni का म्हणतात याच्या मागे जे खरं कारण आहे ते आपण समजून घेऊ. तर जे बौद्ध भिक्खू या संपूर्ण लेणींवर हजारोच्या संख्येने जेव्हा राहत होते तर तेव्हा त्यांचा जे कपडे परिधान ते करत होते त्या कपड्यांना जो रंग होता तो केशरी रंग होता आणि त्या कपड्यांना चिवर म्हणतात, जे चिवर भिक्खू बौद्ध भिक्खू परिधान करतात. आणि हे बौद्ध बौद्ध भिक्खू जेव्हा हजारोच्या संख्येने इथे वावरत होते आणि जो बुद्धांनी सांगितलेला जीवन जगण्याचा जो कल्याणकारी मार्ग होता तो संपूर्ण नगरामध्ये संपूर्ण समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला सांगत होते आणि धम्मदेशना, उपासना, एकूणच संपूर्ण शिक्षण हे ज्या पद्धतीचं दिलं जायचं त्या कल्याणकारी मार्गाचा संपूर्ण समाजातून अवलंब केला जायचा आणि म्हणूनच समाजातला प्रत्येक घटक हा धम्मदान करायचा. आता धम्मदान का करायचा की भगवान बुद्धांनी ज्या काही दहा पारमिता सांगितलेल्या आहेत त्या दहा पारमितांमधली सर्वात महत्त्वाची पारमिता म्हणजे दान पारमिता. आता दान पारमिता यासाठी की आपण जे काही दान करतो त्या दानातून आपल्याला पुण्य अर्जित होतं आणि आपल्यासोबतच आपली येणारी जी काही पिढी आहे त्या सर्वांचं कल्याण होतं, मंगल होतं, याच्या मागे ही धारणा आहे. तर जे बौद्ध भिक्खू या संपूर्ण लेणीवर हजारोंच्या संख्येने राहायचे आणि नगरातले परिसरातले लोक जेव्हा एकमेकांना विचारणा करायचे की ही लोक कोण आहेत, ही इथे काय करतात, तर एकमेकांमध्ये जेव्हा संबोधन व्हायचं तेव्हा ते सांगतात की हे पंडरू वस्त्रधारी बौद्ध भिक्खू आहेत आणि हे जीवन जगण्याचा कल्याणकारी जो मार्ग बुद्धांनी सांगितलेला आहे तो आपल्या सर्वांना सांगतात. तर मग त्या हिशोबाने जे काही प्रवाह आहे हा शब्दाचा, आता पंडरू हा जो शब्द आहे हा बेसिकली जी सर्वात पहिली प्राचीन भाषा आहे प्राकृत भाषा आणि पाली भाषा, याच्यामध्ये केशरी रंगाला पंडरू हा शब्द म्हणतात. तर पंडरू वस्त्रधारी लोक असतात. मग याच शब्दाचा जो काही अपभ्रंश आहे, जसं चाल आपण भौगोलिक जर बघितलं तर प्रत्येक काही काळानंतर एक ठराविक अंतरानंतर जो भौगोलिक प्रदेश चेंज होतो, बदलतो, त्याच्यानुसार भाषा देखील बदलत असते आणि एका वेळेनंतर जो काही शब्द आहे तो देखील बदलत असतो. जसं मी स्वतःचं उदाहरण द्यायचं झालं तर माझं नाव जे आहे संतोष, तर प्रत्येक जण मला संतोष म्हणत नाही, काही जण मला संतोष म्हणतात, काही संतू म्हणतात, काही संतुड्या, म्हणजे असे बरेच नावं आपण आपल्या मित्र किंवा आजूबाजूला जे असते ते एक नाव अनेक जण अनेक प्रकारे घेत असतात. तर त्याच पद्धतीचं या लेणीला पंडरू वस्त्रधारी जे लोक होते त्याच्या म्हणजे बौद्ध भिक्खू होते त्यांच्या केशरी रंगाहून पंडरू लेणी असं काळानंतर चालत आलं आणि त्यानंतर पंडरूचं पंडू झालं आणि पंडूचं काही शतकांनंतर पांडव झाले आणि मग या लेणीचा शब्द जो आहे आत्ताचा हा Pandav leni प्रचलित झाला. मित्रांनो, या लेणीला खरं जे नाव आहे हे नाव आहे त्रिरश्मी Buddha leni. आता हे मी सांगतोय म्हणून नाही, तुम्ही जर दहा लेणी नंबरला गेलात आणि दहा नंबर लेणीमध्ये सातवाहनकालीन जो काही शिलालेख आहे जो कोरलेला आहे तिथे देखील या संपूर्ण पर्वत शृंखला जी आहे या पर्वत शृंखलेचा या लेणीचा जो काही लिखित पुरावा आहे हा आपल्याला तिथे दिसतो. आता त्रिरश्मी हे जे नाव आहे हेच का, तर तुम्हाला मी दाखवतो की सोने सोनेरी जे काही किरण आहेत जे तीन असतात त्याला त्रिरश्मी म्हणतात आणि ही जी सोनेरी तीन किरण आहेत ही संपूर्ण या लेणीवर पडतात. आणि याच्यामध्ये एक वैशिष्ट्य या लेणीचं असं देखील आहे की जर तुम्ही बघितलं की जेव्हा हा लेणीचा आता जो काही रंग आहे हा रंग आणि जेव्हा याच्यावर सोनेरी किरण जेव्हा सूर्योदय होतो हे जेव्हा पडतात तर संपूर्ण लेणीचा हा जो काही रंग आहे हा संपूर्ण सोनेरी होतो. आणि जर लांबून आपण बघितलं तर संपूर्ण सोन्याचा मुलामा जसा काही या संपूर्ण लेणीवर चढलेला आहे असा लेणीला रंग प्राप्त होतो. आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे लेणीचा रंग जो आहे तुम्हाला तीन वेगवेगळ्या प्रकारांमध्ये तीन वेगवेगळा बघायला मिळतो, तर या पद्धतीचा आहे. आता लेणी जे काय आहे सातशे वर्ष तर लागली. आता लेणी निर्माण मग त्यांनी कसं केली तर फक्त छन्नी आणि हातोड्यांनी केली. आता यासोबतच मग पाण्याची व्यवस्था त्यांनी कशी केली तर या संपूर्ण लेणी ज्या आहेत या लेणींवर काही ठराविक ठिकाणी ज्या पानपुडी त्यांनी तयार केलेल्या आहेत. काही पानपुडी खूप खोल आहेत. पानपुडी म्हणजे आता पाण्याची हौद आपण म्हणू शकतो, त्या तेव्हा त्याला पानपुडी म्हणतात. त्याच्यामध्ये पाण्याचा साठा असतो. आता हा पाण्याचा साठा संपूर्णपणे नैसर्गिक असतो आणि हे पाणी अतिशय पिण्यायोग्य देखील असायचं. आता काही दुरावस्था झालेली आहे, पण काही लेणी आजही अशा आहेत त्या जिथल्या पानपुडींमधलं पाणी आजही पिण्यायोग्य आहे. तर याच्यामध्ये वर जर आपण बघितलं डोंगराच्या वरच्या बाजूला एक अशी त्यांनी एक नाली केलेली आहे आणि त्या नालीवर जे पावसाचं पूर्ण पाणी येतं त्या नालीमधून एक त्यानंतर पानपुडीच्या एका पाणी येईल अशी व्यवस्था केलेली आहे आणि मग पावसाचं पाणी त्या संपूर्ण नालीत येतं आणि त्याच्यामधून त्या पानपुडींमध्ये येतं आणि मग ते पाणी हे संपूर्ण वर्षभर त्यांच्या वापरासाठी पिण्यासाठी ते वापरत असत. तर हा जो काही आहे हा संपूर्ण इतिहास आहे या लेणीला, त्रिरश्मी बुद्ध लेणीला Pandav leni हे नाव कसं पडलं आणि एकूणच लेणी निर्माण करण्यासाठी किती वर्ष लागली. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओमध्ये आपली माहिती. आता ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी मी आशा बाळगतो. या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा ही जी माहिती आहे, हा जो आपला पुरातन वारसा आहे जो आपल्याला लाभलेला आहे, ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही ने तुम्ही देखील नेहमी प्रयत्नशील असा, कारण की हा जर जी काही माहिती आहे ही सर्वांपर्यंत जेव्हा पोहोचेल तेव्हाच लेणींवर जास्त संख्येने लोक येतील, या संवर्धन होईल आणि तेव्हा कुठे हा मौलिक वारसा जो आहे तो जतन होईल. तर मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओ जे आपण आता इथून पुढे आपल्या चॅनलवर आणणार आहोत की त्रिरश्मी बुद्ध लेणींचा जो काही आता आपण बघितलं की भारतातल्या एकूण लेणी किती आहेत, त्यानंतर भारतातल्या लेणींना पांडव लेणी का म्हटलं जातं आणि एकूणच लेणीचं खरं नाव त्रिरश्मी Buddha leni. आता त्रिरश्मी बुद्ध लेणीचा जे काही लेणी समूह आहे हा आतापर्यंत सत्तावीस लेणी समूह आहे आणि सत्तावीस लेणी समूहांची जी काही शृंखला आहे तर आपण एक नंबर पासून तर अगदी सत्तावीस पर्यंत आपण संपूर्ण डिटेलमध्ये बघणार आहोत. कोणती लेणी कशी आहे, तिचं वैशिष्ट्य काय आहे, ती लेणी कोणी धम्मदान दिली, त्याचे शिलालेख, या संपूर्ण बारीक ज्या गोष्टी आहेत या संपूर्ण आपण बघणार आहोत, जाणून घेणार आहोत. तर अशाच नवीन जी काही माहिती आहे त्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सर्वांपर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि तुमचा जो मौलिक अभिप्राय आहे तो कमेंटद्वारे नक्की कळवा. मला त्या तुमचा अभिप्राय ऐकायला आवडेल आणि त्या कमेंट देखील वाचायला आवडेल. धन्यवाद.